रावसाहेब कसबे ह्या प्रस्थापित काँग्रेसच्या उकरड्यावर चढणाऱ्या गाढवापैकी एक गाढव आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांची आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवर आणि वंचितवर बोलण्याची हिंमत नाही. नाना पटोले किंवा सोनिया गांधी काँग्रेसचा कुठलाही बडा नेता, उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे यांची सुद्धा बोलण्याची हिंमत हे नाही किंवा बाळासाहेब आंबेडकरांच्यावर नाही. म्हणून आपल्या आपल्याच विचारवंताकडून आंबेडकरी चळवळीचा गड उद्ध्वस्त कसा करायचा ही त्यांची खेळी. म्हणून सरळ सामना जर भाजपनं आमचा तर भाजपला आम्ही सहज पराभव करता. भाजपला वाचवण्याचं काम काँग्रेस करते. आणि ते रावसाहेब कसबे साहेबांना विचारलं की साहेब, आंबेडकर वादामध्ये अशी कोणती अपूर्णता आहे की तुम्हाला मार्क्स घ्यावा लागतो? पळून गेले हो माणसात ना. रावसाहेब कसबे पासून ती लक्ष्मण माने, संग्राम पाटील, हे मुणगेकर पासून सारे जे आहे खोब्रागडे, कोण तो पण आज श्रीपाल सबनीस यांना जर हे विचारवंत साहित्यिक असून आंबेडकर चळवळीच्या स्टेजवर जर हे पुन्हा विचारवंत दिसले तर ती सभा उधळून लावण्याचं आंदोलन हे प्रबुद्ध साठे करणार. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मार्क्सवाद स्वीकारला आणि बुद्ध नाकारला. कोण म्हणतोय? श्रीपाल कस.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, देशभरामध्ये एकशे दोन लोकसभा मतदारसंघाच्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका एकोणीस तारखेला होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्या त्यातील पाच लोकसभा अशा आहेत की ज्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये निवडणुका होत आहेत. काँग्रेस प्रणित महाविकास आघाडी आणि बीजेपी प्रणित महाआघाडी यांच्यापेक्षा वंचित बहुजन आघाडी फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला येत आहे, आपण हे बघतोय. परंतु ही चर्चा होत असताना अनेक आंबेडकरी विचारवंत हे या वंचित बहुजन आघाडीच्या विरोधामध्ये भूमिका घेताना बघतोय आपण, प्रकाश आंबेडकरांच्या विरोधामध्ये भूमिका घेताना बघतोय आपण, जसे भालचंद्र मुणगेकर, लक्ष्मण माने आणि आता रावसाहेब कसबे हे तिघेही आंबेडकरी चळवळीचे विचारवंत मानले जातात. बाबासाहेबांच्या बद्दल त्यांना सखोल ज्ञान आहे असं मानले जातात. आणि हे सगळे आंबेडकरी विचारवंत आज प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीला मदत करावी अशा पद्धतीचं त्यांची एकंदरीत धारणा आहे. काय त्यांची धारणा योग्य आहे का, खरं आहे का, का ते वंचित बहुजन आघाडीला मदत करा असं म्हणत नाहीत? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण प्रबुद्ध साठे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम प्रबुद्धजी, आपलं जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण बघितलं असेल की परवाच रावसाहेब कसबे जे आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ विचारवंत मानले जातात, या रावसाहेब कसबे या विचारवंतांनी परवाच वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भामध्ये जे आपलं मत व्यक्त केलेलं आहे, त्या त्यांनी केलेल्या मतावर तुम्ही तुम्ही ते ऐकलंच असेल, ते त्या त्यांनी व्यक्त केलेल्या मतावर आपली काय भूमिका आहे, आपलं काय मत आहे?
आता एक आहे की काँग्रेस रोज त्यांचा मागासवर्गीय ब्रँड आपल्या बिळातून एक एक बाहेर काढायला लागला. तसाच हा रावसाहेब कसबे हे तसेच मागासवर्गीय काँग्रेसच्या बिळातील एक मागासवर्गीय ब्रँड म्हणून पुढे आलेले आहे. याच्यावर मला हे हे जे तेच क्रीज पालोपद वावळलेला आहे, जे आतापर्यंत मुन भालचंद्र मुणगेकर असतील, पुन्हा तो संग्राम पाटील असेल, लक्ष्मण माने असतील, इतरांनी जे जे बोललेले ते विचारवंत आपले त्याला आपलं कसं म्हणायचं, प्रस्ता आपल्या विरोधात बोलणारे आपले कसे म्हणायचे, ते ते त्यांचे प्रस्थापिताचे चमचे आणि ते दुसरं काही बोलत तेच पालोपद त्यांनी आवडलेलं आहे, फक्त शब्दफेक वेगळे केलेला आहे. याच्यात त्यांच्या बुद्धीची की वाटते या लोकां रावसाहेब कसबेची, या साऱ्यांना लक्ष्मण मानेपासून मुणगेकरांना रावसाहेब कसबे असतील, सगळे जे प्रस्थापिताचे दले चमचेगिरी करायला लागले का नाही वंचितच्या विरोधात, पण आंबेडकर चळवळीत बोलत नाहीत, पण यांना मान्यवर कांशीराम साहेबांचं चमचा युग हे पुस्तक भेट द्यावं वाटायला लागलं मला. आणि ते सगळे रावसाहेब कसबे पासून सगळ्या दलालांना, सगळ्या बांडगुळांनी मान्यवर कांशीराम साहेबांचं चमचा युग हे पुस्तक वाचावं. आणि दुसरं गोष्ट काय, परवा याच्यावर बोललोय त्याच्यावर प्रतिक्रिया नागड्याला उघडे करण्यात काय अर्थ नाही. मी वाघवी म्हणलोय तरी सुद्धा ठीक आहे, तुम्ही प्रश्न विचारलेला आहे म्हणून. तर मी परवा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल म्हटलेलं एक की आमचेच विचारवंत समजणारे हे सगळे गाढव आहेत. काय उपमा दिली यांना, हे विचारवंत गाढव आहेत म्हणले. मी त्याच्या पुढे सांगतो मी तुम्हाला, त्याच्यात आणखी मग थोडा बदल करतो बा, की हे गाढवाला गुळाची चव काय आपल्याकडे म्हण आहे, बरोबर आहे. म्हणून हे जे रावसाहेब कसबे सारख्या मुणगेकर लक्ष्मण हे सारे जे बोलायला लागलेले आहे काय, ह्यांना आंबेडकरी चळवळीच्या स्वाभिमानाची गुळाची चव काय करणार आहे? हे तर काँग्रेस सारख्या प्रस्थापिताच्या उकरड्यावर चढणारी सारी गाढव. रावसाहेब कसबे ह्या प्रस्थापित काँग्रेसच्या उकरड्यावर चढणाऱ्या गाढवापैकी एक गाढव आहे. त्यांना भुकणारे कुत्र म्हणणार नाही मी, तर मी प्रस्थापिताच्या उकरड्यावरती, यांना उकरड्यावरची जागा आहे, उकरड्यावरती चढणारे सारे गाढव आहेत. ह्या गाढवांना आंबेडकरवादी राजकारणाच्या स्वाभिमानाची गुळाची चाव काय करणार, त्यांना काय अनुभव सांगतोय माझा की ह्या रावसाहेब कसबे यांना मी सुद्धा मानायचो हे पुस्तकं चांगले चांगले आहेत, त्यांचा झोत वगैरे काय प्रचंड मला सुद्धा पाहिलं रावसाहेब कसबे नाव फार मोठं आहे असं मलाही वाटायचं. आणि त्यांचं सम्यक साहित्य संमेलन पुण्यामध्ये बालगंधर्वला झालं आणि सम्यक साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ते होते. पहिल्या दोन हजार नऊला सम्यक साहित्य संमेलनाचा मी वक्ता होतो, मी कवी संमेलन मी होतो. आणि हे रावसाहेब कसबेचं भाषण आवर्जून गेलोय मी. मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवत असताना मग रावसाहेब कसबेचं भाषण झालं तर बाहेर बाहेर भेट झाली आमची, दोन चार कार्यकर्ते होतो, काय विचारवंत होते, आणि त्यांच्या सगळ्या समोर एक प्रश्न, साधा एक निरागस प्रश्न माझा होता. आणि ते रावसाहेब कसबे साहेबांना विचारला की साहेब मी तुमच्या इतका विद्वान नाही, तुमच्या इतका वयानं मिळता नाही, माझा एक प्रश्न आहे की आम्ही आता मातंग समाजाला, आम्ही आता मातंगालाच नव्हे तर बहुजनाला आम्ही चला आपल्या बुद्धाच्या घरी आम्ही बुद्धाकडे न्यायला लागलोय, अण्णाभाऊ साठे आंबेडकरवादी असं सांगतोय मी, मग तुम्ही आम्हाला एक प्रश्न मार्गदर्शन करा साहेब, आंबेडकर वादामध्ये अशी कोणती अपूर्णता आहे की तुम्हाला मार्क्स घ्यावा लागतो? हे तर लोकांना हेच मार्गदर्शन करा. पळून गेले हो माणसात ना, प्रबुद्ध साठेंच्या समोर टिकली ना, ह्यो काय विचार म्हणताय, पळून गेले. हे रावसाहेब कसबे आंबेडकरवादाचा बुरका पांघरलेले, कोंगरा पांघरून मार्क्सवादाचा खरा चेहरा असलेले ब्राह्मणी छावणीचाच एक चमचा आहे, बामणी छावणीचाच एक प्रतिनिधित्व आहे असं मी जाहीर म्हणतो. कसले आंबेडकर? आंबेडकर ते साहित्य संमेलनामध्ये आतापर्यंत रावसाहेब कसबेंची पुस्तक वाचा, आतापर्यंत रावसाहेब कसबेंची दिलेली भाषणं वाचा, सगळ्या असल्या आंबेडकरवाद सांगत असताना मार्क्सवाद रिटून नेतात, हे सगळ्यांना अनुभव आहे.
नाही नाही हे बघा, अहो पण नाही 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 ते तुम्ही असं म्हणताय की त्यांना ते स्वाभिमान नाही आहे त्यांना.
काय करणार मी?
ते ते काय बोलले की रामदास आठवले आणि प्रकाश आंबेडकर हे हे दलित चळवळीचे नेते आहेत, परंतु कोणी प्रत्यक्ष मदत म्हणजे बीजेपीमध्ये जाऊन डायरेक्ट बीजेपीला मदत करतंय, तर कोणी अप्रत्यक्षरित्या बीजेपीला मदत होईल असं काम करतंय. म्हणजे रामदास आठवले हे डायरेक्ट जाऊन गेलेले आहेत आणि बाळासाहेब आंबेडकर हे इनडायरेक्टली म्हणजे असं अशा पद्धतीनं मदत करतात असं त्यांचं म्हणणं आहे.
हे नवीन ह्यातच का आहे? खरा काँग्रेसच्या गांधीवादी आणि काँग्रेसच्या आणि हिंदुत्ववादी कल्पात राहणारा खरा आंबेडकरवादी असू शकत नाही, पहिली गोष्ट. आणि त्यांनी काय हे काय रावसाहेब कसबे, रामदास आठवले आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या बद्दल बोलताना काय म्हणाले की हे दोन दलितांचे नेते हा, आणि त्यांनी काय म्हणले, रामदास आठवलेची शिकार कोणी केली? बघा शिकार हा शब्द वापरलाय, तर ते शिकार थोडं थांबलेत. पहिल्यांदा शिकार कोणी केली तर काँग्रेस राष्ट्रवादी शिकार, पण काँग्रेस राष्ट्रवादीचं नाही नाव त्यांनी रावसाहेब कसबेने नाव नाही गेलं, अरे मालकाचं नाव कसं घ्यायचं? मालकाचे काँग्रेसचे ह्यांचे पुरस्कार ह्याला मिळत काही लाभार्थी उद्या एखादा पुरस्कार, एखाद्या पुस्तक प्रकाशन होईल, एखादे त्यांच्या शासकीय एखादं पद बी लाभासाठी चाललंय धडपड, सगळी जीवाची धडपड हो. आणि रामदास आठवल्यांची पहिली शिकार ही काँग्रेसने केली, राष्ट्रवादीने केली असं म्हणायला रावसाहेब कसबेची जीभ अडकली, तोंडातलं गेलं त्यांनी, म्हणलं नाही. आणि मालकाच्या विरोधात कसं बोलायचं?
म्हणजे भाजपने केली.
आणि भाजप भाजपनं नंतर केली, पण पहिल्यांदा रामदास आठवलेची शिकार शिर्डीमध्ये कोणी पाडलं? तिकीट देऊन काँग्रेसनं प्रचार केला ना, उमेदवार देऊन रामदास आठवले यांना काँग्रेस भाजपनं मिळून पाडलेला आहे. आणि मला सांगा, काँग्रेस रामदास आठवले खासदारकी असताना दिल्लीमधले जेव्हा रामदास आठवले यांच्या घरातील साहित्य रस्त्यावर फेकलं गेलं, कोणी फेकलं हो? काँग्रेसनंच फेकलं ना. याच्यावर बोलणार का रावसाहेब कसबे? त्याचा नाही राग येत. आणि त्याच्यामुळं निवडणुकीपर्यंत काँग्रेस काँग्रेस ही भाजप आहे, काँग्रेस ही भाजप आहे, भाजप हे काँग्रेस आहे, ये अलग नहीं है. कांग्रेस ही बीजेपी है, बीजेपी कांग्रेस है. दाल में कुछ काला है, फिर भी राम रावसाहेब कसबे जरिए हमारे लोग उनकी दलाली, उनके तलवे चाट रहे, उनकी दलाली कर रहे. ही दुःखाची गोष्ट आहे. आणि दुसरं त्याने म्हटलं की नंतर शरद पवाराजवळ रामदास आठवले गेले.
मला एक या ठिकाणी म्हणायचं आहे की शरद पवारांना उभ्या आयुष्यामध्ये बेरजेचे राजकारण करत असताना त्यांच्या नैतिकतेचं, मूल्याचं राजकारणाची वजाबाकी झाली. आज जी आ, महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीचं चळवळ संपवण्याचं काम हे काँग्रेसने केलेलं आहे. आणि दुसरं की आज जी शरद पवार शरद पवारांच्या बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी जी पाठिंबा दिलाय हे बेरजेचं राजकारणाचा भाग नाही, हे मूल्याच्या राजकारणाचा भाग आहे. मूल्याचं राजकारण हे शरद पवारांना कधीच कळलं नाही लक्षात. आणि ते ते दुसरं काय म्हणतात की हेच पालूमध्ये आहे ना, भाजपचं भाजपला पोषक वातावरण आदरणीय बाळासाहेबांनी घेतात, आवाच्या सव्वा जागा मागतात आणि नाही मग झाल्यानंतर मग बाहेर पडतात, मग स्वतंत्र निवडणूक होतात निवड, मग ते
वंचितमुळे मागच्या वेळेला सतरा जागा पडल्या असं त्यांचं म्हणणं आहे.
आता त्याच्यावर काय बोलणार, ते स्क्रिप्ट आहे, त्याची स्क्रिप्ट आहे. पण मी आता याच्यावर की सतरा जागा वंचित वंचितच्या काँग्रेसमुळे सतरा जागा वंचितच्या पडल्या असं का म्हणत नाही तुम्ही? की त्याच्यात काय बदल केला? ही ते पहिले काय बारा म्हणतात, ह्या सतरा जागा म्हणतात. अरे तुमची ताकद अवकात राहिली किती? आताच्या अवकातीवर बोला. आता मी एका वाक्यात सांगतो तुम्हाला, जास्त याच्यावर काय नाही बोलता. काँग्रेसच्या फुटलेली, राष्ट्रवादी फुटलेला पक्ष आहे, शिवसेना फुटलेला पक्ष आहे, काँग्रेस हा रसातळा केलेला आहे. आणि आज ना उद्या काँग्रेस हा रोज एक नेता उठतोय काँग्रेसला भाजपमध्ये जातोय. बाळ आता एक लक्षात घ्या, आता माझं एकच म्हणणं आहे की ह्यांची काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची भाजपला हरवण्याची अवकात नाही.
नाही बरं तुम्ही
भाजप पासून देशाला धोका आहे, संविधानाला धोका आहे, भाजप सत्तेवर नाही येऊ द्यायचं तर ह्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेने या या तिघांनी आघाडीने सरळ सरळ आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला सरळ पाठिंबा द्यावा आणि मोकळं व्हावं.
माझी ठीक आहे, त्या असं कोणी पाठिंबा वगैरे देणार नाही, पण तुम्ही तुमची अपेक्षा व्यक्त केली. पण मला एक सांगा, हे जे आंबेडकरी विचारवंत आहेत, आंबेडकरी विचारवंत, मी काय म्हणतोय, आंबेडकरी विचारवंत आहेत ते बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीवरच का असे आरोप करतात बरं? माझा थेट प्रश्न आहे तुम्हाला, काय सांगाल याबद्दल?
आता खरं सांगायचं म्हटलं तर मला सांगा, शरदचंद्रजी पवार साहेबांची आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवर आणि वंचितवर बोलण्याची हिंमत नाही. काँग्रेसवाल्याच्या अगदी राहुल गांधीपासून ते नाना पटोले की बीजेपीचा तो मॅनेज झालेला आहे बीजेपीचे तो, आणि तो काँग्रेसचं वाटोळ वंचित आघाडी नाही करणार, ते काँग्रेसमधलेच नाना पटोले करणार. नाना पटोले किंवा सोनिया गांधी काँग्रेसचा कुठलाही बडा नेता, त्याचीही बोलण्याची हिंमत आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवर नाही, वंचित आघाडीवर नाही. उद्धव ठाकरेंची, उद्धव शिवसेनेचे फुटलेले शिवसेना उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे यांची सुद्धा बोलण्याची हिंमत हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित आघाडीवर नाही किंवा बाळासाहेब आंबेडकरांच्यावर नाही. म्हणून आपल्या आपल्याच विचारवंताकडून आंबेडकरी चळवळीचा गड उद्ध्वस्त कसा करायचा ही त्यांची खेळी. म्हणून हे रोज एक दलाल, रोज एक चमचागिरी, रोज चमचागिरी करणारा, रोज एक आमच्यातला हे विचारवंत, ह्याला विचार तुम्ही जे म्हणता हे विचारवंत कसले हो, ह्यांना मी विचारवंत म्हणत नाही, ह अविचारवंत आहेत. आंबेडकरी चळवळीची ज्याची बांधिलकी नाही, त्याला आम्ही विचारवंतच म्हणत नाही. हा कसला विचारवंत क्रांती करू शकत नाही, वक्ता सुद्धा क्रांती करू शकत नाही. आणि हे चार पुस्तकं लिहिली आणि भाषणं दिली म्हणजे हे विचारवंत, याने आंबेडकर चळवळीचा स्वाभिमानी राजकारण वाढण्यासाठी काय केलं? आणि हे काय म्हणतात की दलित राजकारण संपलंय म्हणतात. दलित राजकारण संपलं, दलित चळवळ नावाची काही भानगड राहिली नाही. काय रावसाहेब कसबे सारख्या कस अविचाराच्या अविचारी माणसाला काय उत्तर द्यावं माझ्यासारख्या माणसानं? अरे तुमच्यासारखे जर काँग्रेसच्या बाजूने बोलणारे जर चमचे असतील तर कसं वाढणार राजकारण? तर हे दलितांचं, दलित आंबेडकरी समाजाला, हा रिपब्लिकन समाज आहे. चौदा ऑक्टोबर छप्पन ला बाबासाहेबांनी प्रबुद्ध समाज रूपात रूपांतर केलं. दलित हा शब्द असंवैधानिक शब्द आहे. एवढ्या संकुचित भावनेचा बघता आमच्याकडे.
नाही नाही मला मला एक सांगा तुम्ही, बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये जाण्यासाठी काँग्रेसने मदत केली असं या विचारवंतांचं म्हणणं आहे. म्हणजे ह्यांचे जे आपण कधी भाषणं किंवा ह्यांचे जर म्हणून बाबासाहेबांना काँग्रेसने मदत केली म्हणून हे कदाचित हे विचारवंत काँग्रेसला इनडायरेक्टली मदत करा असं तर म्हणत नसतील.
अहो अहो ही मदत नाही केली, झोट आहे सगळं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा संविधान लिहिणारा योग्यतेचा लायकीचा तेवढा माणूसच काँग्रेसमध्येच का या देशामध्येच नव्हता. ही काँग्रेसची मजबुरी होती, मदत नाही. आणि दुसरा असा आहे की काँग्रेस हे जळतं घर आहे. एक मी सांगतो, एक मे एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे, भाषणामध्ये त्यांचं थोडा दोनच वाक्य वागवतो, त्यातले एक बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य खरं का हे असल्या दलालांचा दलालाचा विश्वास ठेवायचा? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक मे एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपल्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे, काँग्रेसचा नाश हीच आमची मुक्ती. काय म्हणले? काँग्रेसचा नाश हीच आमची मुक्ती, हे बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. याच्यावर याच्यावर काय बोलणार रावसाहेब कसबे? याच्यावर बोलणार का? काँग्रेस हे जळतं घर आहे बाबा नो, जळत्या घरात जायला सांगतात आम्हाला, जळत्या घरात जायला. आणि काँग्रेसचा काँग्रेसमध्ये ढेकळासारखं मी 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 गेलो पण ढेकळासारखं मी उलगून जाणार. आपला तिसरा पक्ष, स्वतंत्र तिसरा पक्ष, वजनदार पासंग आपण निर्माण करा. राजकारणात तिसरा पक्ष, स्वाभिमानी पक्ष आपण निर्माण करा.
नाही नाही तुमचं
काँग्रेसच्या मागे गेलो तर आपला काय फायदा होणार आहे? बाबासाहेबांनी सांगितले. आणि बाबासाहेबांच्या भूमिकेवर त्यांचे नातू आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी आज वंचित आघाडी तिसरा पर्याय महाराष्ट्रात निर्माण केलाय का? खरं तर तुम्हाला सांगतो, हे विचारवंत अजिबात नाही, हे प्रस्थापित काँग्रेसची नाजायज अवलाद आहे. हे काय हे काँग्रेसनं पाळलेली काँग्रेसची हे सगळे लक्ष्मण माने असतील, हे सगळे मुनगेकर असतील, हे रावसाहेब कसबे असतील, सारे जे जे आतापर्यंत तुमच्या चॅनलच्या जे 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 बाळासाहेब आंबेडकर तुटून पडायला लागलेत ना, आज रावसाहेब कसबे बाहेर काढले काँग्रेसचे ब्रँड, उद्या समाजवादीच्या नावावर कम्युनिस्ट स्टेजवर भाषण गाजवणारे आंबेडकरवादी चे लाभार्थी पण कम्युनिस्ट कम्युनिस्ट मार्क्सवादाची तळी चाटणारे तळी चाटणारे रावसाहेब कसबे, तसं उद्या उत्तम कांबळे बी येतील. हे आश्चर्य वाटायला नको, कारण ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये शिवसेना, शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आले त्यावेळेला हेच उत्तम कांबळे आणि रावसाहेब कसबे आणि इतरांनी महाराष्ट्र फिरून हे शिव भीम हे भीमशक्ती आणि शिवशक्ती असं काय नाही, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे भीमशक्ती आहे कुठं? भीमशक्ती बाळासाहेबांच्या भीम बाळासाहेबांची आहे ती वंचित ताकदी, भीमशक्ती नाही. म्हणजे शब्द फेक शब्द छल केला, शब्द फेक केला. भीमशक्ती ही भीमशक्ती नाही तर वंचित आहे. भीमशक्तीचा आणि बाळासाहेबांचा काय संबंध आहे? परत आज आज मात्र मी रावसाहेब कसबेंना सांगू इच्छितो की आज मात्र भीमशक्तीच नाही तर बहुजनाची ताकद, वंचिताची ताकद, विस्थापित गरिबांची ताकद आज बाळासाहेबांच्या पाठीमागे उभा आहे. आणि ते काय म्हणतात की त्यांची ताकदच नाही. दक अरे तुम्ही म्हणता दलिता दलित राजकारण संपलंय असं म्हणताय तुम्ही, मग घाबरता कशाला बेट्यानो, घाबरता कशाला भाडव्यानो, आणि त्यांच्या मालकांना घाबरता कशाला? आमचं राजकारण संपलंय, आमची चळवळ संपली ना, मग आमची चळवळीचं तुमची आघाडी नाही झालं तर काय फरक पडणार आहे? निश्चितपणे आदरणीय परवाच बाळासाहेबांनी जे पत्र लिहिलं कार्यकर्त्यांना, वंचित कार्यकर्त्यांना, की आमची ताकद, आमचं सामर्थ्य वाढलेलं आहे, आमचा पराक्रम वाढलेला आहे, म्हणूनच ते प्रस्थापित रोज एक काँग्रेसचा आमच्यातला मागासवर्गीय ब्रँड काढता, हा रावसाहेब कसबेसारखा ब्रँड काढतो आहे, आमची ताकद वाढलेली आहे. म्हणून ते मीडियाला, प्रस्तावित मीडियाला हातात धरून रोज आमच्या आमच्यावरती पैसा खर्च करतात आमच्यावर बोलायला. तुम्ही आमची दखल घेतलेल्या साऱ्या मीडियावाल्यांनी, साऱ्या प्रस्थापिताची तर एकाही नेत्याची मत नाही, हे आमचेच लोक उभा केले. याचा अर्थ आमची ताकद वाढल्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे.
नाही, तुमचा रोष जो आहे तो तुम्ही काँग्रेसच्याच विरोधात जास्त बोलताय. तुम्ही तुमची लढाई ही काँग्रेसच्या विरोधात आहे का बीजेपीच्या विरोधात आहे?
काँग्रेस आणि भाजप दोन नऊ पक्ष वेगळे आहेत हो, विचारधारा एकच आहे, दोन्ही प्रस्थापित विचार.
तुमची लढाई कोणाच्या विरोधात आहे, काँग्रेस की बीजेपी?
आमची पहिल्यांदा बाळा आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की काँग्रेस भाजपला वाचवण्याचं, भाजप आमच्या संग लढाईच करू शकत नाही. सरळ सामना जर भाजप आमचा तर भाजपला आम्ही सहज पराभव करता. भाजपला वाचवण्याचं काम काँग्रेस करते, म्हणून पहिल्यांदा काँग्रेसला संपवलं पाहिजे, या भूमिकेचा मी आहे. काँग्रेस संपलं का भाजपला संपवायला वेळ लागत नाही. आमची लढाई कुणाबरोबर आहे असं म्हणण्यापेक्षा आमची लढाई कशासाठी आहे तर आमची लढाई वंचिताची, स्वतःच्या आंबेडकर चळवळीचं स्वाभिमानी राजकारण उभा राहावं हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं.
की महाराष्ट्र प्रदेश पातळीवर एक आंबेडकर चळवळीचा स्वाभिमानी राजकीय पक्ष तयार व्हावा आणि तो आज त्यांचे नातू आज तयार करत आहे. हे स्वप्न पूर्ण होत आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमची लढाई आहे. हो, कोणाचा बांगला पडतोय आणि कोण हारतोय का ना, आमची आंबेडकर चळवळीची स्वाभिमानी पर्णकुटी आणि झोपडी उभा करायची आहे, त्याच्यासाठी आमची चळवळ आहे. सगळ्यांना अनुभव आहे.
अहो पण हे सगळ्या ह्या आंबेडकरी विचारवंतांना लोक आवर्जून बोलवतात हो.
हा, हे आता तुम्हाला सांगतो की मी सर्व मी या माध्य आपल्या माध्यमातून आंबेडकरी चळवळीला, आंबेडकर चळवळीच्या साऱ्या समाज बांधवाला, आंबेडकरी बाबासाहेबांच्या सगळ्या अनुयायांना, लेकरांना मी सांगू इच्छितो, याच्या पुढं आज आतापर्यंत ह्यांनी काय करा, आता ह्या घडीला वंचित बहुजन आघाडीचं आंबेडकर चळवळीची योग्य भूमिका असताना, आमचं स्वाभिमानाचं राजकारण उभा असताना यांनी या साऱ्या आपल्या विचारवंतांनी आम्हाला मदत करायला पाहिजे, आम्हाला साथ द्यायला पाहिजे. उलट स्पीड ब्रेकर हे गिदडा गिधाडा प्रस्थापिताचे सारे रावसाहेब कसबे पासून ती लक्ष्मण माने, संग्राम पाटील, हे मुणगेकर पासून सारे जे आहे खोब्रागडे, हे सगळे प्रस्थापिताचे गिधाड आमच्यावर तुटून पडलेले आहे. यांना पुन्हा स्टेजवर देऊन जर सन्मान दिला तर तो रावसाहेब कसबे असतील, इतर मुणगेकर असतील, कोण तो पण आज श्रीपाल सबनीस यांना जर हे विचारवंत साहित्यिक असून आंबेडकर चळवळीच्या स्टेजवर जर हे पुन्हा विचारवंत दिसले तर ती सभा उधळून लावण्याचं आंदोलन हे प्रबुद्ध साठे करणार. आणि ज्या संयोजकाने ते सभा घेतली त्याला त्यांना आणि अशा बाजार विचारवंताला, अशा वाज विचारवंताला जोड्यानं मारण्याचं काम आता आंबेडकरी समाजाने करावं असं. आणि काय हो, मी दुसरं सांगतो, त्या श्रीपाल सबनीस काय लाड आहे? श्रीपाल सबनीस एका नवी पेठमध्ये पत्रकार भवनमध्ये कार्यक्रम कार्यक्रम होता, मी माझी पत्रकार परिषद होते, मला वेळ यांच्यानंतर माझा वेळ आहे म्हणून थांबलो होतो. काय म्हणाले, किती किती फसवायचं एवढं? ते काय म्हणाले की काठमांडूच्या भाषणामध्ये बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मार्क्सवाद स्वीकारला आणि बुद्ध नाकारला. कोण म्हणतोय? श्रीपाल. आमची लोक टाळ्या वाजवतो. काय काय मूर्खपणा आहे, काय चाललंय? अरे तो म्हणतोय काय ही तर बघा, श्रीपाल सबनीस मार्क्स स्वीकारला आणि बुद्ध नाकारला. बाबासाहेबांनी बुद्ध स्वीकारला आणि मार्क्सला.
ठीक आहे, आपण आपण
अशा सुद्धा मी जाहीर त्यांना सुद्धा सवाल विचारलेला आहे, त्यांना सुद्धा जाहीर भाषणाचा सवाल होता. तीन वेळा त्यांनी माफी मागितलेली आहे श्रीपाल सबनीसनं, तीन वेळा, तीन वेळा झालं.
कोणी
एकदा एकदा चुकून एकदा होऊ शकतं, नजर चुकीचं बोलण्याच्या वागाचा तीन वेळा होऊ शकतं, जाणीवपूर्वक करायला. आता चौथ्यांदा दिलं म्हणलं तर मी माफ करणार नाही, कारण बाबासाहेबांची लेकरं तुम्हाला काळजात ठेवतात, आमचं काळीज पकडू नका, तुम्हाला डोक्यावर घेऊन सुद्धा नाचते ते आंबेडकरी समाज, पण डोक्या पण आम्ही एक वेळ असा येईल तुम्हाला पायाखाली सुद्धा तुडवायला आम्ही मागं पुढे पाहणार नाही, हे ध्यानात.
मला सांगा आता, रावसाहेब कसबेंचं काल काय चुकलं बरं? तुम्ही एवढ्याच रावसाहेब कसबेंबद्दल आगपाखड केलेली आहे, त्यांचं काय चुकलं काल?
अहो ते त्या आतापर्यंत ज्या ज्या विचारवंत आपल्याला लोकांनी जे जे स्क्रिप्ट हाय अशी स्क्रिप्ट फिरवली सगळ्याकडून, ती स्क्रिप्ट वाचून ती स्क्रिप्ट बोलून दावली रावसाहेब कसबेने. फक्त शब्दफेक वेगळा केला. काय म्हणले ते की ते आ भाजपला पोषक भूमिका घेतात, आव्हाचे सव्वा जागा मागतात, आव्हाच्या सव्वा एवढ्या मागल्या. अभ्यास तर करा, तुम्ही विचारवंत आहे. आघाडीतून बाहेर पडले नाहीत, आघाडीत घेतलंच नाही कसबे साहेब. रावसाहेब कसबे, तुमची बुद्धी गंजली का? आघाडीत बाळासाहेबांना घेतलं का ते बाहेर पडलं याच्यावर जरा अभ्यास करा. तुम्ही काँग्रेसला विचारा ना, तुम्ही राष्ट्रवादीला शिवसेनेवर बोला ना. अहो आघाडीमध्ये बाळासाहेबांना घेतलंच नाही, साधी चर्चा सुद्धा करली नाही, ते बाहेर पडले. हे खोटं कशाला बोलता? त्यांची बुद्धी गंजलेली आहे, त्यांची टाळकी विचारवंताची टाळकी सडलेली आहेत, विकृत टाळकी, ती टाळकी सडकली पाहिजे. आणि भविष्यातील आंबेडकरी समाज यांची सड सड टाळकी सडलेली टाळकी सडकल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र खास आहे. रावसाहेब कसब्याला माझा डायरेक्ट तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे, मी तर त्याला चार माणसात पळवलेलंच आहे. आता डायरेक्ट तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे की तुम्ही इतकं सारं बोललेलं आहे की बौद्ध समाजाला आतापर्यंत काँग्रेस भाजपनं काँग्रेस आघाडीनं जे उमेदवार किती बौद्ध लोकांना तिकीट दिले हो? तुम्ही आंबेड बौद्धांचं लय बौद्ध तरुण नाराज आहे म्हणताय, बौद्ध समाज लय तुम्हाला कळवळ आहे ना, तर किती बौद्धांना काँग्रेस आघाडीने तिकीट दिली, किती मातंगाला तिकीट दिली, किती मुस्लिमाला तिकीट दिली, किती ओबीसीला तिकीट दिली, कधी किती गरीब मराठ्यांना तिकीट दिले, कधी कधी किती विस्थापित लोकांना तिकीट दिले, याच्यावर रावसाहेब कसबे यांनी उत्तर द्यावी. असं याच्यावर रावसाहेब कसबे यांनी याच्यावरती बोलावं, किती तिकीट दिली? म्हणजे बौद्धांना एक बी तिकीट द्यायचं नाही आणि बौद्धांची मात्र मतं पाहिजे. कसं रावसाहेब कसबे साहेब मुणगेकर हे तुमच्या साऱ्यांना मला म्हणायचं आहे की आंबेडकरी समाज काय काँग्रेसची वोट बँक आहे काय? हा, कसलं तुम्ही विचारवंत हे भडवे साले हे साले सगळे उत्तर देणार का? आज बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली स्वतःच स्वाभिमानाचं राजकारण आज निर्माण होत आहे.
तुम्ही जे हे एवढं आक्रमकतेने बोलता, यांना दलाल भडवे अशा शब्द तुम्ही वापरता, ही कुठली म्हणजे काय हे या भाषेबद्दल तुम्हाला काही वाटत नाही असं आपण त्यांना कसं वापरावं असे शब्द?
ही इमानदार कार्यकर्त्याची भावना आहे. आणि मला सांगा, दलालाला दलाल माझ्या भाषेवरही बोलताय. संग्राम पाटील ते आपला टाकलाय मागचा व्हिडिओ सुषमा अंधारे बोललेला, ही काय भाषा म्हणून, आणि ते हे व्हिडिओ टाकते. मला सांगा, एक साधा प्रश्न आहे, दलालाला दलाल म्हणणं ही काय शिवी आहे का? माझी भाषा सरळ आहे, साधी आहे, ही टीकात्मक नाही. दलालाला भडव्याला भडवे म्हणणे, प्रस्थापिताच्या चमच्याला चमचे म्हणे, प्रस्थापित काँग्रेसची नाजायक अवलादीला नाजायक म्हणणं, दलालाला दलाल म्हणणं, भडव्याला भडव्या म्हणणं, गद्दाराला गद्दार म्हणणं हे शिवी नाही. आणि माझ्या भाषेचं एवढं तुम्हाला वाईट वाटतंय, प्रत्यक्ष दलाली करण्याचे त्याला लाज वाटत नाही. प्रत्यक्ष दलाली करताना, भडवेगिरी करताना, प्रस्थापिताची चमचेगिरी करताना, बाळा बा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळी वंचितवर टीका करताना त्याला लाज नाही वाटत. अहो हे जे आता हे जे सगळे जे आहे ना ते जे जे छोटे मोठे दलित संघ आंबेडकर चळवळीच्या नावाखाली जे छोटे मोठे संघटना आहेत, दलित पॅन्थर आहेत, ज्या छोट्या मोठ्या संघटना पक्ष आहेत, ते पाच वर्ष आंदोलन करतात. बाबासाहेब समाजाच्या नावावर पाच वर्ष आंदोलन, पाच वर्ष मोर्चा काढतात, पण निवडणूक आली का कुठल्या वेळा जातात काय माहित. आणि ते सारे जे नेते पुढे आहेत, जे सारे जे आहेत का नाही, ते बाळासाहेब आंबेडकरांच्याकडे नाही ना जात नाही, वंचित आघाडीला पाठिंबा देत नाहीत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्याकडे जात ना आमचा तुम्हाला पाठिंबा आहे म्हणून, कारण बाळासाहेबांकडून पाकिट कसं मिळणार हो? पाकिट मिळत नाही ना. काँग्रेसकडून, भाजपकडून, शिवसेनेकडून, राष्ट्रवादी ह्याला पाकिट मिळते. ती ही पाकिटबाज लोक निवडणुकीमध्ये जो जो मालक, जो प्रस्थापित पक्ष मोठा पाकिट देईल त्याचं उद्ध्वस्त करतात आणि निवडणूक झाली पुन्हा जय भीम म्हणत पुन्हा आंबेडकरवादी. आणि त्याच्यामुळं मला एवढंच याच ठिकाणी सांग, एवढंच मी म्हणेल की आता हे जे सारं जे आहे ते आता बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आमचाच विजय होणार आहे. तुम्ही संयम बाळगा म्हटले, तुम्ही शांतता बाळगा. रोज एक रोज एक कोणी ना कोणी नेता वकिलाला वंचित यांच्याकडे यांच्यावर आता प्रतिक्रिया देण्यापेक्षा आता भाजपला हरवण्याचं ताकद वंचित आणि भाजप अशीच लढाई होणार आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी संयम बाळगावा. आणि दुसरा आहे की जरी रामदास आठवलेंची जरी आपल्याबरोबर नसलं तर तुमचं मला खात्री आहे या ठिकाणी की जनाची नसली तरी मनाची लाज बाळगणारा रिपब्लिकन आठवले गटाचा आरपीआयचा कार्यकर्ता बाळासाहेबांच्या वंचितच काम करणार याची मला हे आहे. म्हणून तमाम सर्व संघटनेच्या आंबेडकरी चळवळीच्या सर्व संघटनेच्या गटातटाच्या लोकांना आणि सर्व बहुजन समाजातील मातंग असतील, ओबीसी असतील, मराठा असतील, मुस्लिम असतील, आता तुमच्या अस्तित्वाची लढाई ही खरी तर प्रस्थापित आणि विस्थापित मधली लढाई, पक्षामधली लढाई नाही. हे प्रस्थापित आणि विस्थापित अशी निवडणूक आहे दोन हजार चोवीस लोकसभा. आणि सगळे प्रस्थापिताच्या बाजूने रावसाहेब कसबे बोलले आणि विस्थापिताचं स्वाभिमान राजकारण करण्याचं काम हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करतात. आणि ते विस्थापिताचं राजकारण वाढवण्यासाठी विस्थापित जे लोक आहेत त्यांनी पाठिंबा द्यावा आणि उद्याच्या लोकसभा निवडणूक महाराष्ट्रामध्ये वंचिताच्या राजकारणाची राजकीय क्रांतीना इतिहास घडवू द्या, नम्र आवाहन करतो.
धन्यवाद धन्यवाद साठेजी, आपण पुन्हा एकदा जागृती न्यूजला वेळ दिला आणि आपण रोखठोक आणि प्रखर अशी आपली भूमिका मांडली, आपले मत व्यक्त केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी जागृती न्यूजच्या माध्यमातून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जय धन्यवाद.